हो, काय सांगाल, उद्या निकाल आहे, काय आपली प्रतिक्रिया?
गेले सत्तावीस मार्चपासून जी निवडणुकीची प्रक्रिया माझी म्हणा किंवा महाविकास आघाडीची सुरू झाली, त्याचा शेवट उद्या सत्तरावा दिवस आहे आणि उद्या त्याचा शेवट होणार आहे. एकूण वातावरण जर सगळं पाहिलं, प्रचाराच्या वेळेस असेल किंवा संपूर्ण निवडणुकीच्या काळात, तर एक उत्स्फूर्त वातावरण महाविकास आघाडीसाठी किंवा शिवसेने आदरणीय उद्धव साहेबांच्या आमच्या पक्षासाठी होतं आणि मला विजयाची खात्री आहे. मला असं वाटतं की नाशिकचे मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करतील.
विजयाची नेमकी किती खात्री आहे?
विजयाची शंभर टक्के खात्री आहे, परंतु शेवटी ही परीक्षा आहे आणि परीक्षेत उत्तीर्ण व्हावं यासाठी प्रत्येकजण प्रार्थना करतो किंवा अपेक्षा काहीतरी धरून चालतो.
हं.
तशी माझी काही अपेक्षा आहे. थोडी मनस्थिती धाकधूक असतेच, तशी धाकधूकही आहे मनात.
किती लीड मिळेल विजयात, किती आहे?
असं नाही, सर्वसामान्यपणे आता सर्वांचं जर प्रिडिक्शन पाहिलं, कार्यकर्ते असतील किंवा असतील, काहींचे खूप मोठे आहेत, परंतु सर्वसामान्यपणे जर आपण ॲव्हरेज धरलं तर एक साठ सत्तर हजार मतांचं माझा असा अंदाज येतो आहे.
हं.
आपण कमीत कमी धरलं तर सत्तर हजारापर्यंत येईल असा अंदाज मला वाटतो.